खासदार सोनवणेच्या कारखान्यातील अधिकाऱ्यांनी दोन मुकादमांना डांबून ठेवले. मुकादमांच्या मुलीने ग्रामीण पोलीस ठाण्यात येऊन तक्रार दिली आहे. सदर तक्रार आज रविवार दिनांक 9 फेब्रुवारी रोजी दुपारी 2 वाजता दिली आहे. यावेळी तात्काळ वडिलांची सुटका करावी अशी मागणी माध्यमांसमोर बोलताना संबंधित मुकादमाच्या मुलींनी ग्रामीण पोलीस ठाण्यासमोर प्रतिक्रिया दिली आहे. खासदार बजरंग सोनवणे यांच्या कारखान्यामध्ये दोन मुकादमांना डांबून ठेवले आहे. सदर मुकादमांना बीड शहरातील महालक्ष्मी चौकातून 7 फेब्रुवारी रोजी त्यांना ताब्यात घेण्यात आलं होतं. सदाशिव चव्हाण व अन्य एक असे दोन मुकादमांना त्यांचे अपहरण करून त्यांना केज येथील कारखान्यामध्ये डांबून ठेवले आहे. तात्काळ वडिलांची सुटका करावी, अन्यथा त्यांच्या जीवाला बरे वाईट झाले तर याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील, असा देखील इशारा पोलीस ठाण्यामध्ये तक्रार देऊन त्यांच्या मुलींनी दिला आहे.
दिनांक 7 फेब्रुवारी 2025 रोजी माझे वडील सदाशिव चव्हाण यांना येडेश्वरी शुगर्सच्या ठोंबरे नामक एका अधिकाऱ्याने फोन केला, आपल्याला पाथर्डीला जायचंय या म्हणून. गोड बोलून बोलून घेतलं. आधी मंजरी फाटा आणि मग जिरवाडी येथील महालक्ष्मी चौकात बोलून घेतलं आणि त्यांच्या गाडीत बसेपर्यंत त्यांना सांगितलं की इकडे जायचं. नंतर त्यांचा फोन हिसकावून घेतला आणि त्यांना कारखान्यात नेऊन डांबून टाकले. त्या अधिकाऱ्यांचा नंबर असताना आम्ही त्यांना फोन केला, त्यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी उडवाउडवीचे उत्तर दिले. आम्हाला माहितीच नाही कोण सदाशिव चव्हाण अशी उत्तरं दिली. त्याच्यानंतर बऱ्याच वेळेस आम्ही संपर्क करण्याचा प्रयत्न केला, पण त्याच रात्री संध्याकाळी ठोंबरे या अधिकाऱ्याने सांगितलं की तुमच्या वडिलाला कारखान्यात नेऊन टाकलंय आणि त्यांची गाडी महालक्ष्मी चौकात आहे. पण त्यांनी आम्ही त्यांच्याशी संपर्क करण्याचा खूप प्रयत्न केला, ते वडिलांशी बोलू देत नाहीत, त्यांचे फोन बंद केलेत. आणि माझे वडील एक मुकादम आहेत, त्यांच्याकडे कारखान्याचा ॲडव्हान्स आहे, पण अजून गळीत हंगाम संपायला कमीत कमी एक महिना बाकी आहे. आमचे 3-4 ट्रॅक्टर आणि एक ट्रक कारखान्याला चालू आहे, त्यांनी चालू वाहनही बंद केले. मग पैसे आम्ही कशाच्या आधारावर फेडायचे? चालू वाहनं जर तुम्ही बंद करता, एक महिन्यात कमी जास्त एका एका ट्रॅक्टरचा 200-200 टन ऊस म्हणलं तरी 700-800 टन ऊस कारखान्याला जाऊ शकतो. पण त्यांनी चालू याच्यात बंद केलंय, चालू गाड्या बंद केल्या, ट्रॅक्टर बंद केलेत, ट्रॅक्टरच्या ड्रायव्हरचे मोबाईल हिसकावून घेतलेत. मग आम्ही संपर्क कसा करायचा? आणि
बजरंग सोनवणे एक लोकप्रतिनिधी आहेत, त्यांचाच कारखाना आहे आणि दोन मुलं जे काही मुकदम आहेत त्यांचं अपहरण होत आहे. काय वाटतंय तुम्हाला?
का वाईट वाटतंय, कारण त्यांनी जे ॲडव्हान्स स्वरूपात आम्हाला रक्कम दिली होती त्यापैकी रक्कम आम्ही पुढच्या पोटमुकादमाला टोळीसाठी देण्यात आली आणि याची पूर्ववत कल्पना कारखान्याच्या अधिकाऱ्यांना पण होती. हे ठाऊक असताना जाणून बुजून केल्यासारखं केले त्यांनी. माझे मामाचे आहेत किसन भानुदास सुर्वे आणि माझे वडील सदाशिव सातेराम चव्हाण, या दोघांनाही त्यांनी गोड बोलून उचलून नेले. आणि साखळी ग्रुपमधल्या आमच्याच गाड्या चालू होत्या, म्हणजे ज्यांनी यंत्रणा दिली त्यांनाच त्यांनी आत टाकले. मग हे कितपत योग्य याचा विचार पण बजरंग बाप्पांनी करावा.
बजरंग सोनवणे यांचा आहे. आम्ही तिथल्या अधिकाऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न केला. पाटील नामक अधिकाऱ्यांनी माझ्या वडिलांना उचलून नेलंय आणि माझे वडील कारखान्यात ते तिथले ड्रायव्हर कारखान्यात त्यांनी डांबून ठेवले. तर मग तिथं जी टोळी आहे ती जर पळून गेली तर याचा जिम्मेदार पाटील साहेब घेतील का, हा माझा त्यांना प्रश्न आहे. आणि लवकरात लवकर न्याय मिळावा. मला तर अशी भीती वाटते की त्यांच्यासोबत काही जीवितहानी होण्याची शंका, म्हणजे मला अशी वाटते की त्यांच्यासोबत जीवितहानी होऊ शकते.
आता काय तक्रार दाखल केली?
मी आता माझ्या वडिलांना लवकरात लवकर सोडून देण्यात यावं आणि मी जे बोलले ते मी तक्रारीत सगळं नोंद केलं की 7 तारखेपासून 3 दिवस असं काही त्यांनी खूप मोठा गुन्हा केलेला नाही की त्यांना कोंडून ठेवले. आणि आम्ही पैसे ना देणार नाहीत, बाकी उरलेली या नाकबुलीला पण आलेलोच नाहीत. त्यांनी बसून बोलायला पाहिजे होतं ना. अपहरण करण्याची कुठली पद्धत आहे? आणि गोड मुळात म्हणजे गोड बोलून त्यांना बोलवून घेतलं आणि अपहरण केलं आणि ते उत्तर पण देत नाहीयेत की आहेत बाबा जिवंत आहेत, आम्ही मारहाण केली, त्यांना खायला प्यायला दिलंय का नाही, मारहाण केली काय, याचा आम्हाला काहीच माहिती नाही. घरचे सगळे चिंतेत आहेत. मी आणि माझा भाऊ आलो इथं कंप्लेंट द्यायला, तर तक्रार केली, बघू.